नाही खूप महत्त्वाचं आहे. आणि कराटे असं आहे ना, तर आपण स्वतः बी चांगले राहतो. आपण पालकांसाठी एवढं हे केलं, सरांनी वेळ काढला एवढं, त्याबद्दल सरांचे धन्यवाद सगळ्यांचे. Thank you.
आणि याला मोठं कारण आहे लाड सरांची मास्टर स्पोर्ट्स अकॅडमी. मी पाहत होतो, ते मुलं इथं आले त्यानंतर त्यावेळी अगदी छोटी छोटी होती आणि इथून ज्यावेळी बाहेर पडली त्यावेळी ते स्वतःला म्हणजे असं भक्कम बनून शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या सर्वच विकास त्यांचा याच्यामधून घडला. आणि दुसरं उदाहरण अगदी कालचंच आहे. मी रात्री या कार्यक्रमानिमित्त लाड सरांना भेटायला आलो होतो, त्यावेळी या
मला एक चांगली संधी मिळवून दिलीस, त्याच्याबद्दल तुझं विशेष कौतुक. तुझी प्रगती अशीच होत राहो ही परमेश्वराजवळ.
एवढं काही मला एवढं काही नाही सर आहे. इथं बोलवल्यावर सवय लावली पाहिजे आणि आपण सुद्धा स्वतः स्वतःसुद्धा आपण व्यायाम केला पाहिजे. प्राणायाम असो या लहान लेकराकडे लक्ष देतो, पण आपल्या स्वतःकडे सुद्धा लक्ष देत नाही आपण. हे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
आणि त्या मसल पॉवरच्या आणि माइंड पॉवरच्या जोरावरती तुम्हाला जगातल्या कुठल्याही गोष्टी तुम्हाला साध्य करता. ज्याच्या शरीरात ताकद असून देखील जो भांडण करत नाही त्याच्या अंगात खरी ताकद आहे की अंगामध्ये पेशन्स असणं, की सहनशीलता असणं आणि वेळ पडल्यानंतर की प्रत्येक गोष्ट सहन करून समोरच्या व्यक्तीला माफ करण्याची ज्याच्यामध्ये ताकद आहे त्याच्या अंगात सगळ्यात जास्त मोठी ताकद असते. आणि
पालकांचा असेल तर आम्हाला व्यासपीठावर यायची संधी मिळाली. ते या अकॅडमीचे संयोजक माझे मित्र सुरेश लाड, प्रभाकर साबळे. शंभरी गाठलेलं आणि त्याही वयात ते सांगायचे की माझे दात चांगले आहेत, माझी तब्येत चांगली आहे, मला कुठलीच गोळी नाही आणि आम्ही आजही चालतो, शेताकडे जाऊन येतो. हा आमूलाग्र बदल एवढा का झाला? ही खरी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आणि याच्या उलट परिस्थिती आपल्याला आत्ता दिसते. अरे कालच भेटला होता, मगाशी बोललो, चांगला होता आणि वय.
संघामध्ये भाग घेण्यासाठी आमची कॉम्पिटिशन असायची आणि शेकडो विद्यार्थी यायचे आणि त्याच्यातले 10-15 विद्यार्थी सिलेक्शन करताना तुम्हाला त्रास व्हायचा. हा काळ बदलला आणि मोबाईलच्या युगामध्ये पालकांच्या मानसिकता थोड्याशा चेंज झालेल्या आहेत. आम्ही स्पर्धा करतोय पण मार्काची स्पर्धा वाढलेली आहे, त्याच्यामुळं ग्राउंड सगळे ओस पडलेले आहे. ग्राउंडवर मुलांना आणण्यासाठी वेगवेगळे आमिष दाखवावे लागत आहेत आणि अशा या खडतर परिस्थिती जिथं पालकाची मानसिकता बदललेली आहे, मुलांची मानसिकता बदलली आहे, अशा खडतर.
रूपात आहेत, कोणी कॉलेजला आहे, कोणी चांगल्या पदावर आहे, अशा ठिकाणी ते कार्य करत आहे. आमचं एकच ध्येय आहे की समाजामध्ये चांगले विद्यार्थी बनवणे आणि समाजामध्ये एक चांगली सवय लावून विद्यार्थ्यांना त्या गोष्टी देणे. आज.
खास करून मान्यवरांसाठी सांगतो की कुंगफू आणि कराटे हे दोन शब्द आहेत आणि कुंगफूचा उगम हा चीनमध्ये झालेला आहे साधारण 2000 वर्षापूर्वी आणि कराटेही त्याच्याच आसपास, कराटेचा पण उगम जपानमध्ये झालेला आहे. तर कुंगफू आणि कराटे हे रिकाम्या हाताने केलेली कसरत स्वसंरक्षणासाठी असेल आणि त्या स्वसंरक्षणातून डेव्हलप झालेली थोडेसे सायंटिफिक द्रष्ट्या त्याचं टीचिंग करून त्यांना विद्यार्थ्यांना अशा वेगवेगळ्या स्टेप्सवर ब्लॅक ब्लॅक बेल्टपर्यंत वितरण केलं जातं किंवा प्रशिक्षण दिलं जातं. नाही.